विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा वास्तुविशारद अभ्यासक्रम प्रवेशासाठी ही मुदत वाढ अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय महायुती सरकारमुळे एमबीए विद्यार्थ्यांना दिलासा एमबीए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा महाराष्ट्रात एमबीए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेलकडनं वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पर्यंत ची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय परिषदेने येणाऱ्या विविध अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढविली आहे यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटर प्रवेशाची ही मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅप फेरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष ए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पर्यंत राबविली जाणार आहे महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे एमबीए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा वास्तुविशारद अभ्यासक्रम प्रवेशासाठी ही मुदत मुदतवाढ अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय महायुती सरकारमुळे एमबीए विद्यार्थ्यांना दिलासा एमबीए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा